हिरवे वाटाणे बघितले की आपल्या सगळ्यांसमोर येते तर फक्त एकच भाजी, ती म्हणजे आलू मटर. आलू मटर आपण नेहमीच हॉटेलमध्ये बोला किंवा घरी आवडीने बनवतो, कारण ही सगळ्यांचीच फेवरेट भाजी आहे. पण तीच आलू मटरची भाजी आज मी तुम्हाला इतक्या सिंपल प्रोसेसने बनवून दाखवणार. इतकी छान चवदार ही भाजी तयार होती, कुठलाही वाटण न करता, काही असं विशेष साहित्य न वापरता ही भाजी खूप टेस्टी आणि खमंग लागती. तर चला बघूया आपण याला लागणारं साहित्य आणि एक बनवायची कृती. आणि आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. तर बघूया आपण याला लागणारं साहित्य. तर इकडे हिरवे वाटाणे छानपैकी असे सुंदर हिरवे वाटाणे मी घेऊन आलेले आहे, सोलून मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे थोडं कोथिंबीरची काडी याच्यात पडली. आणि इकडे मी एक टमाटर कट करून घेतले बारीक चिरून, कढीपत्त्याची एक दांडी घेतली आणि एक कांदा चिरून घेतला आहे, थोडी कोथिंबीर चिरून घेतली आणि एक मोठा बटाटा स्वच्छ धुवून मस्त पातळ स्लाइस केलेले आहेत. तुम्ही उभे स्लाइससुद्धा टाकू शकता. एवढंच आपल्याला साहित्य हवं आहे, कारण की आपल्याला काही वाटण वगैरे काही वापरायचं नाही. सिंपल प्रोसेसने आणि कमी वेळामध्ये होणारी खूप टेस्टी आलू मटरची भाजी तयार होती. तिकडे कढाई मी तापत ठेवली आहे, याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकायचं आहे, तापत ठेवायचं आहे. हे बघू शकता. आता आलू मटरची भाजी वेगवेगळ्या प्रकारे होते, म्हणजे त्याला बनवायची प्रोसेससुद्धा खूप वेगवेगळ्या आहेत. ग्रेव्ही भातसुद्धा होते किंवा मसाला वाटून होते. ह्याच्या दोन रेसिपी मी वेगळ्या म्हणजे मसाला वगैरे वाटून टाकलेल्या अशा बनवलेल्या आहेत, त्या मी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही त्यासुद्धा बघू शकतात. आलू मटरच्या म्हणजे असं स्पेशल असं वटा वाटण करून केलेल्या आहेत. आणि ही म्हणजे भाजी मी अगदी सिंपल प्रोसेसची दाखवते तुम्हाला, कमी वेळामध्ये खूप उत्तम भाजी आलू मटरची. तर तेल तापत ठेवलं, याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेत आणि थोडेसे कढीपत्त्याचे पानं तडतडून झाले की मग आपण याच्यामध्ये एक मोठा कांदा जो बारीक चिरून घेतला ना तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. काहीच साहित्य वापरायची गरज नाही, म्हणजे आवश्यकता नाही. सिंपल प्रोसेसनी सिंपल साहित्यामध्ये सुद्धा ही भाजी तयार होती छानपैकी. आणि हे मोठा टमाटा बारीक चिरून घेतले, कांदा टमाट्याचा इथं वापर चांगला केला आहे मी. आणि इकडे आपण अद्रक लसूण वगैरे काही टाकले नाही, पण जर तुम्हाला हवा असेल तर थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट किंवा असं थोडंसं उखळमध्ये कूट करून याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर मी नेहमी अशी सिंपल प्रोसेसनेच बनवते आणि कधी वाटलं तर मग चांगलं वाटण वगैरे करून सुद्धा आपण ही भाजी करू शकतो. पण आपल्याला रोज रोज एवढा टाईम नसतो, एवढा वेळ नसतो की आपण असं वाटण करा किंवा कंटाळा येतो असं कधी कधी, त्यावेळेस ना अशा भाज्या खूप आपल्याला उपयोगी पडतात. आता एक कांदा टमाटा गरम तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याचा कच्चापणा नाहीसा होत नाही तोपर्यंत मंद आचेवर. आता आपण लगेचच याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. हेच आपले डेली रुटीनचे मसाले. तिथे मी दोन चमचे लाल तिखट वापरले, कारण आपल्याला अगदीच पातळ बनवायची नाही भाजी, म्हणून आपल्याला सुकीच बनवायची, इतकी पण सुकी नाही बनवायची.
तर इथे मी एक चमचा हळद टाकली आहे, दोन चमचे लाल मसाला, एक चमचा एक दीड चमचा धना पावडर टाकलेला आहे इथे आणि एक चमचा इथे मी सुरुवातीला छोटा एक चमचा हळद सॉरी गरम मसाला टाकून घेते. थोडासा गरम मसाला मला नंतर ॲड करायचा आहे रश्श्यामध्ये. आता हे सगळे मसाले आपण कांदा टमाट्यामध्ये परतून घ्यायचं आहे गरम तेलामध्ये मंद आचेवर. हे असे मसाले अगदी स्लो गॅसवर परतून घ्यायचे आहेत, कारण चांगला मग मसाल्याचा ना फ्लेवर याच्यामध्ये उतरला जातो. आता आपण हे जे बटाटे कट करून घेतलेत ना पातळ स्लाइसचे, ते आपण लगेच मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. वाटाण्यासोबत बटाट्याचा वापर करायचा नाहीये, सुरुवातीलाच मसाल्यासोबत वाटाणे असे थोडेसे फ्राय करायचे आहेत मस्त गरम तेलामध्ये. आणि असं केल्यामुळं मी नेहमीच सांगते तुम्हाला, हे असं केल्यामुळं ना बटाट्याला मसाल्याची कोटिंग खूप चांगली भेटते. म्हणजे खाता वेळेस ना म म बटाटा जे आहे ना ते अगदी छान लागतं, मसालेदार लागतं. आता याला थोडंसं वाफ द्यायची आपल्याला, स्टीम द्यायची आणि याला थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. हे बघू शकता सुंदर असा हा मसाल्याचे कोटिंग बटाट्याला झालेला आहे. आणि आता हे आपण मिक्स करून घेऊया चांगलं व्यवस्थितपणे. हे अशी नक्की एकदा ट्राय करा बटाटे टाकून, मग नंतर वाटाणे वगैरे टाकायचे. इकडे बघू शकता ही संपूर्ण असं मसाल्याची ना बटाट्याला अशी कोटिंग लागून जाते, पॅक होऊन जातो मसाला. नाही तर काय होतं, वाटाण्यासोबत आपण टाकलं की मसाला पाणी वगैरे टाकलं की लगेच सुटला जातो. आता इथं मी हे आपण जे वाटाणे घेतलेत ते याच्यामध्ये आपण ॲड केलेले आहेत. आता काय करायचं, हे मिक्स करून घ्यायचं सगळं मसाल्यामध्ये बटाट्यासोबत हे मिक्स करून घ्यायचे वाटाणे. आणि सिंपल भाजी आहे आपली ही आलू मटरची भाजी. आता मसाल्याला तुम्ही बघू शकता अजिबात मसाल्याची जी कोटिंग बटाट्याला लागली ती अजिबात निघत नाहीये, बघू शकता तुम्ही. ह्यामुळेच आपल्याला हे बटाटे जे आहेत ना सुरुवातीला थोडेसे मसाल्यामध्ये परतून घ्यायला लागतात, चांगली चव येते भाजीमध्ये. आता हे व्यवस्थित मिक्स झाले आहेत वाटाणे सर्व मसाल्यासोबत, चांगली कोटिंग झालेली आहे. अर्धा ग्लासच्या अंदाजाने किंवा एक कप चहाचा कप असतो ना तेवढंच पाणी आपल्याला इथं वापरायचं, कारण बटाटे थोडेसे कच्चे आहेत आणि वाटाणेसुद्धा कच्चे आहेत, त्यामुळे थोडासा कच्चापणा जायसाठी आपल्याला हे पाण्याची आवश्यकता आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि मला थोडा गरम मसाला ना हळदाची आवश्यकता वाटते, त्यामुळे मी इथं थोडासा गरम मसाला टाकला, अर्धा चमच्याच्या पण कमी, आणि थोडीशीच हळद टाकते. हे बघू शकता, कारण कमी वाटते मला जरा म्हणून टाकून घेतली. आवश्यकता लागली तरच हळद आणि गरम मसाला टाका. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि याला द्यायचे फक्त आणि फक्त पाच मिनिटं मंद आचेवर. हाय फ्लेमवर अजिबात शिजवायची नाही, नाहीतर काय होतं चिटकली जाईल भाजी आणि कच्चापणा तसंच राहून जाईल, म्हणून मंद आचेवर याला छानपैकी असं शिजून द्या.
सकाळच्या घाईमध्ये सुद्धा तुम्ही टिफिनला ही भाजी बनवून नेऊ शकता, इतक्या सिंपल प्रोसेसने, आणि खायला तितकी भारी होती ना, मस्त लागती भाजी अशी. तर आता मी याच्यावर ठेवते झाकण, नाही ठेवलं तरी असंही भाजी तयार होते लगेचच, पण झाकण ठेवलं की तेवढाच थोडासा वेळ अजून कमी होईल. तर मी झाकण ठेवलंय आणि एक दीड मिनटं झालं की लगेच चेक करायचं. तर बघा एक अर्धा एक मिनिटातच उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे, खळखळून चांगली उकळी फुटणार आहे. आणि मी मंद गॅस ठेवलाय, काही हाय फ्लेम ठेवली नाही, त्यामुळं मंद आचेवर ही भाजी चांगली तयार होणार आहे. आता उकळी तर फुटलेला आहे, आता परत आपण झाकण ठेवायचं आणि दोन मिनटं पुन्हा एकदा ह्याला वेळ द्यायचा, लगेचच असं पलटी करायचं नाही. दोन मिनटं झाले की बघू शकता जो रस्सा होता तो आटला गेलेला आहे, म्हणजे आपले बटाटे वाटाणे त्या रश्श्यासोबत शिजल्या असल्यामुळं ते आटत चाललेला आहे रस्सा, आणि आपल्याला काही जास्त पातळ ग्रेव्ही नाही बनवायची. तर जरा मी बटाटे चेक केलेत, पुन्हा एकदा मी एक मिनटं दिलाय, म्हणजे अंदाजे पाचच मिनटात ही भाजी तयार होती. आता परत एकदा तुम्ही बघू शकता हा जो रस्सा आहे तो पूर्णपणे आटून गेलेला आहे आणि भाजी आपली पूर्ण तयार झालेली आहे. वरून मी परत कोथिंबीर ॲड केलेली आहे. कोथिंबीर तर मला खूप आवडती, असं वाटाणा बटाटा वगैरे काय बनवायचं म्हणलं की कोथिंबीर तर मी आवडीने टाकते. आणि बघू शकता भाजी केली आहे थंड, आणि ही भाग भाजी आपली तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेली आहे, चमचमीत झणझणीत अशी चवदार टेस्टी भाजी तयार होती. काही गरज नाही वाटण वगैरे वाटायची, सिंपल प्रोसेसने, पण खाता क्षणी तुम्हाला आवडेल अशी ही भाजी आहे. आणि नेहमी तुम्ही अशा पद्धतीने नक्की करता. तर चला मी वाढून घेतलं आहे ताटामध्ये, तर हे बघू शकता किती भारी झालेली आहे आपली सिंपल प्रोसेसने आलू मटरची भाजी. एकदा ट्राय करा आणि एकदा याची टेस्ट घेऊन बघा, तुम्ही नेहमी अशा पद्धतीने तरी नक्की करता भाजी. तर मला तर खूप आवडतं, मी नेहमी अशीच पद्धत वापरते. घाई असते आणि कमी वेळात तर खूप छान भाजी तयार होते अशी. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.